शेवटी कामवाली बाई 4 दिवसातच मी बंद केली, कारण माझं कोणासोबतच पटू शकत नाही, हे अंतिम सत्य आहे. आणि मला माझासुद्धा स्वभाव माझ्या आईसारखा आहे की मला कोणाच्या हातचं काम पटत नाही. माझ्या आईचं आणि माझा त्याच्याच्यानेच वाद होतो आणि त्याच्यामुळेच कामवाल्या बाईसोबत पण वाद होत आहे. हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hopes तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज मकर संक्रांतीचा शूट केलेला आहे. तर इथं सकाळ झालेली आहे आणि सकाळ झाल्यानंतर सगळ्यात पहिले माझी ड्युटी असते स्वराला स्कूलला घेऊन जाणे. तर त्याच्यासाठी मी निघालेली आहे, परंतु थंडी एवढी प्रचंड होती तर मला ते पर्स एका साईडने घ्यायची होती. तर मी सगळ्यात अगोदर जर्किंग काढून पर्स आतमध्ये घेतली आणि जर्किंग घालून घेतलं. सकाळी एवढी थंडी असते ना, तुम्ही सर्वजण विचारत होते पुण्याला थंडी आहे काय, तर हो, पुण्याला भरपूर अशी थंडी आहे, परंतु मुलांसाठी लवकर उठावं लागते आणि जावं पण लागतं. तर आता फायनली मी स्वराला घेऊन जात आहे. तर आता तुम्हाला तर माहिती आहे, आपण जर एखाद्यासोबत चांगलं वागलो ना, तो व्यक्ती माझा फायदाच उचलतो आणि त्याच्याचमुळे मग मला फार दुःख होतं. स्वराला घेऊन गेली, त्याच्यानंतर स्वरासाठी टिफिन केला.
चला, आता स्वराजला दिलेली आहे मटकीची उसळ, तिला चपाती आणि टोमॅटोची चटणी दिली, याला मटकीची उसळ दिली, कारण याला मटकीची उसळ खूप आवडते. मग आपलं गरम पाणी असते, यात मटकी टाकली आणि वाफून घेतली, कारण कुकर दुरुस्त करून आणायचं आहे. त्याची आमच्या पूजाताईने, म्हणजे जे आपल्या इथं काम करतात त्यांनी ना ते मूठ वगैरे सर्व पहिल्या दिवशी तोडून टाकलं.
मम्मी, घर छोटं कर ना.
हो, करतो. तर चला, चल पटापट बेटा, बस आहे ना.
स्वराज स्कूलला गेल्यानंतर मी गॅस ओटा आवरला, दूध गरम केलं, तर अशा पद्धतीने दूध वाया गेला. त्याच्यानंतर स्वराज आला.
पळ ना.
कुठे चाललो आम्ही?
दीदीला आणायचं.
ती मला गाडी दिसली होती.
दिसली होती?
हा.
आपलीच आहे. तर पूजाताई आल्या होत्या, मग त्यांनी साफसफाई वगैरे केली आणि त्याच्यानंतर मग मी माझी व्हिडिओ एडिटिंगची काम केली, पूजा वगैरे केली. सर बाळा, पूजा पूजा केल्यानंतर मग डाळ भातचा कुकर, भाजी करून ठेवली.
पूजा. आणि ते बाईचे नाव सांग.
हां.
बाईच्या नाव त्या.
दे क्या टिफिन बॅग दे.
आणि मला बॅग.
थांब ना बेटा, तिकडेच राख. आणि चपात्याचं पीठ लावून ठेवलेलं आहे, चपात्या गरम गरम करणार. तर आता स्वराज शाळेतून आलेला आहे, आहे ना बेटा? आणि आता स्वराज हां बेटा, तिथं ठेवावं लागते.
मम्मी, बॅग दे.
स्वराला पण घेऊन येतो आणि मग जेवण आणि मग आपले व्हिडिओ. घरी आली, जेवण केलं, नाही स्वयंपाक केला, जेवण केलं, भांडी पडलेली आहेत आणि व्हिडिओ.
तर घरी आल्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं, भांडे मी पडू दिले. मला असं वाटलं की आपल्या पूजाताई येतील आणि घासून देतील आणि हे सर्व मी व्हिडिओ शूट केले. व्हिडिओ शूट केले तर त्याचा हा पसारा
भांडी बाकी आहे अजून, बाई यायची राहिली. आणि आता मी जाते याला कुठं जाते? हां, स्वराला क्लासला घेऊन, स्वराजला ती क्लासला सोडते आणि तिथूनच मी तिला शाळेत घेऊन जाते. तिच्या शाळेत प्रॅक्टिस आहे कशाची तरी. तर चला.
आणि माझं कसं म्हणणं आहे, एखाद्या व्यक्तीची मला दया मया कदर लवकर येऊन जाते. त्यांच्याकडे चप्पल नव्हती तर मी चप्पलही दिली. तो काही चपलेचा काही विषय नाही माझ्यासाठी 100-150 रुपयाचा, परंतु आपण एखाद्याची मजबुरी जाणून घेतली ना तर आपण मजबूर म्हणजे आपण समोरच्यावर प्रेम करतो, दया दाखवते ना, तर त्याचा कधी कधी कोणी कोणी गैरफायदा पण घेते. आणि तसंच पूजाताई करतात, एक टाईम येतात तर एक टाईम येत नाही. आणि त्या दिवशी त्यांच्या भरोश्यावर मी अक्षरशः पूर्ण भांडे राहू दिली रात्रीचे 9 वाजेपर्यंत, पण त्या काही आल्या नाही. आणि शेवटी रात्री 9 वाजता मला भांडी घासावी लागली. मग स्वरासुद्धा माझ्यावर ओरडली की जर ती एक टाईम येते एक टाईम देत नाही तर मग आपण तिला कसे काय पैसे द्यायचे, काय करायचं. ते मी म्हटलं बघूया. त्या दिवशी ती अजिबात आली नाही आणि दिवसभर माझ्या किचनमध्ये कपडे म्हणजे भांडी पडलेली राहिली आणि मला तशी भांडी पडू दिलेली आवडत नाही. तर मी मुलांना घरी घेऊन आली. घरी घेऊन आल्यानंतर सगळ्यात अगोदर मी कपड्यांचा पसारा आवरला, झाडू मारला, त्याच्यानंतर भांडी घासली, देवाजवळ दिवा लावला आणि त्याच्यानंतर इथं मी एक दूध गरम करून करायला ठेवलं. एका साईडने माझ्यासाठी आणि मुलांसाठी चहा दूध ठेवलेला आहे आणि एका साईडने मी भांडी घासत आहे. आणि मला खूप राग आला, कसं आपण एखाद्या व्यक्तीला एवढं प्रेम दाखवतो, हे करतो आणि मग कसं जर यायचं नसलं तर सांगायचं की माझं येणं होत नाही किंवा काही नाही, मी काहीच बोलणार नाही, कारण माझी कामं मला भारी नाही आहे. आणि याच कारणामुळे मी कसं कामवाल्या ताई लावत नव्हती, कारण का त्यांचं कसं हेच नसते, आल्या तर आल्या, नाही आल्या तर आपण त्यांच्यावर डिपेंड होऊन जातो आणि त्याच्यामुळे आपल्याच घरातला पसारा असा राडा पडलेला राहतो. त्याच्यानंतर भांडी वगैरे घासली आणि मला शूट करायचा होता एका मेकअप किटचा, म्हणजे मला मेकअप किट ते सामान वगैरे ठेवण्यासाठी खूप छान अशी किट आली, म्हणजे ट्रॉली बॅगसारखी आली होती. तर मला त्याच व्हॅनिटी आली होती, व्हॅनिटी म्हणतात त्याला, सॉरी. तर आता मला मेकअप क्लास जॉईन करायचा आहे, तर त्याच्यामुळे मी हे मेकअपचं सर्व साहित्य आणलेलं आहे. कारण नेहमी नेहमी मला मेकअपचेच व्हिडिओ करावा लागते साडी ड्रेसवर, मग नेहमी नेहमी सायलीला म्हणा मेकअप करून दे, मेकअप करून दे, त्याच्यापेक्षा आपला पर्सनली मेकअप आला, समजा स्वतःचा जरी मेकअप आला, माझा आला आणि स्वराचा जर करता आला तर बस झालं. बाकी आपल्याला प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट तर व्हायचंच नाही आणि माणसाने मरेपर्यंत शिकत राहायचं असं माझं मत आहे. तर त्याच्यानंतर हे सर्व मी सामान काढून घेतलं आणि मला एक व्हॅनिटी आली होती, तर त्याच्यामध्ये मला हे सर्वच साहित्य टाकून द्यायचं होतं. आणि तुम्हाला हे जेवढंसं सामान दिसत नाही आहे ना, हे खूप महाग आहे, म्हणजे हे झालेलं आहे सर्व सामान 6000चं. कारण मला आता मेकअप शिकायचा आहे तर मी सर्व सामान आणून घेतलं, जेणेकरून मी माझा मेकअप छान पद्धतीने करू शकेल आणि माझंच हे असं. मग आज पूजाताईने मला म्हणजे धोका दिला, कामाला आलेच नाही आणि मला करावं लागलं. मग त्याच्यामुळे मला खरंच वाईट वाटलं की एखाद्यासाठी आपण इतकं करतो आणि तो व्यक्ती लगेच पहिले म्हणजे मला धोका देणारेच जास्त भेटतात. मी कोणावरही विश्वास ठेवते आणि मग ते काय करतात की असा धोका देतात, मग माझं मन खराब होऊन जाते एकदम.
चला तर आता एक व्हिडिओ शूट केला, तिकडून आल्यावर व्हिडिओ शूट करायचा आहे. काय करू की नाही तिकडून आल्यावर. आता हिचं मध्येच आलं स्वराचं काम, तिला ते काय प्रिंट काढून द्यायची आहे. मग म्हटलं आता उद्याचं सामान, गुरुवारचं सामान पण घेऊनच येते, कारण उद्या वृद्धाश्रमात जेवण पण देत आहे मी. गुरुवार निमित्त स्वामींचा पण वार आहे तर तिकडंच आमचं जेवण वगैरे राहणार आहे. पण म्हटलं चला मग गुरुवारचे सामान आणून घेते. तर सर्व मेकअपचं साहित्य जे होते ते मी या व्हॅनिटीमध्ये ठेवून दिलेलं आहे. आणि आता स्वरा सांगत होती की माझ्या प्रिंट काढायच्या आहे, म्हणजे ती स्कॉलरशिपला बसलेली आहे, तर तिला काही प्रिंट काढायच्या होत्या आणि त्याच्यामुळेच मला बाहेर जायचं होतं. तर ती मला तशी बाहेर जायची अजिबात इच्छा नव्हती, कारण माझा अजून एक शूट आहे ना तो बाकी होता. म्हणजे मकर संक्रांत आलेली आहे, तर मला खूप छान अशी साडी आणि हलवा ज्वेलरी रिसीव्ह झालेली आहे, तर त्याचासुद्धा मला शूट करायचा होता. कारण आता जर मी तो व्हिडिओ टाकला तर लवकर त्यांना ऑर्डर भेटतील, तर त्याच्यामुळं मग मी स्वराला घेऊन गेली. सगळ्यात अगोदर आम्ही प्रिंट वगैरे काढून घेतल्या आणि प्रिंट काढल्यानंतर आम्ही घरी जाण्यासाठी निघत होतो. तर मग काय बाहेर गेलो की मुलांना पाणीपुरी प्रचंड आवडते आणि ते खाल्ल्याशिवाय ते निघत नाहीत. तर आता समोर मी जे तुम्हाला हलवा ज्वेलरी किंवा मकर संक्रांतीची ज्वेलरी दाखवणार आहे, तर ते तुम्ही नक्कीच बघा. आणि तुम्हाला तुमच्या मुलासाठी तुमच्यासाठी ज्वेलरी लागत असेल तर समोर कॉन्टॅक्ट नंबर पण मी देत आहे, तर त्याच्यावर म्हणजे तुम्ही खरेदी करू शकता आणि तुमची ऑर्डर बुक करू शकता. तर गाडी असल्यामुळे खरंच खूप छान फायदा होतो की आपल्याला वेळेवर कुठेही जाता येतं. तर मग इथं स्वराजला प्रचंड अशी पाणीपुरी आवडते, स्वराजने पण खाल्ली, स्वराने पण खाल्ली आणि मी नाही हो करता करता मी पण पाणीपुरी खाल्लेली आहे. परंतु पाणीपुरी खाताना त्यांना सांगितलं होतं की बाहेरचं कितीही खाल्लं तरी घरी गेल्यावर तुम्हाला जेवण करायचं आहे. त्याच्यामुळे दोघांनी पण फक्त 10-10 रुपयाची पाणीपुरी खाल्ली आणि मी पण 10ची, म्हणजे 30 रुपयात आमचं उरकलं. त्याच्यानंतर आम्ही फायनली घरी आलेलो आहोत. स्वराने प्रिंट काढल्या होत्या तर ती अभ्यासाला बसली, स्वराचासुद्धा अभ्यास घेतला आणि त्याच्यानंतर मी लागली माझ्या शूटसाठी. तर तुम्ही बघू शकता मला जो कॉम्बो आलेला आहे त्याच्यात म्हणजे बिंदी, नथ, कानातले, चोकर, लांब हार, बाजूबंद, बांगड्या आणि कंबरपट्टा हे सर्व आलेलं आहे, जो आहे 650चा. आणि स्वराजसाठी आलेला आहे त्याच्यामध्ये आहे मुकुट, बासरी आणि बाजूबंद, म्हणजे मुलासाठी. तुम्हाला मुलगी मुलासाठी पाहिजे असेल तर 450चा सेट आहे, तुमच्यासाठी पाहिजे असेल तर 650चा आहे. आणि तुम्हाला हा संपूर्ण कॉम्बो पाहिजे असेल म्हणजे ही साडी आणि हा पूर्ण कॉम्बो, तर तो येणार आहे फक्त 1850चा. तर समोर मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे, तर त्या नंबरवर तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता. तर असा होता माझा आजचा दिवस. त्याच्यानंतर मी भरपूर मस्तपैकी शूट वगैरे केला, नंतर आम्ही स्वयंपाक केला, नंतर आम्ही जेवण केलं आणि झोपून गेलो. तर असा होता माझा आजचा ब्लॉग. आवडल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेलचं आयकॉन बटन दाबा आणि तुमचं मत चांगल्या पद्धतीने तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. बाकी जर तुम्हाला माझे विचार पटत नसेल तर तुम्ही अनसबस्क्राईब करून सुद्धा जाऊ शकता. तर चला, thank you so much video पाहण्यासाठी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.